नमस्कार.
नमस्ते सर.
काय चांगलं वाटलं ट्रीटमेंटमध्ये?
आता पहिल्यापेक्षा जरा बरं वाटलं मला.
काय चांगलं वाटलं?
चांगलं म्हणजे फरक आता जाणवायला लागलाय की माझा हात आधी मग असे एकदम असं अवघडलेल्या पोझिशनमध्ये होता, तो आता नॉर्मली असं सरळ होतोय. वर करण्याचा आता प्रयत्न करतोय भिंतीच्या साहाय्याने, असं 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 करून तो वरती जातोय आता.
वरपर्यंत गेला, किती दिवसानंतर गेला?
3 महिन्यानंतर.
3 महिन्यानंतर. 3 महिन्याच्या आधीपर्यंत जे काही जात होतं, पण पडल्यानंतर तुम्हाला हे डॉक्टरांनी ते सांगितलं होतं असं बांधून ठेवा.
हो. हो.
तर काय सांगितलं होतं आणखीन?
बेल्ट 15 दिवस गळ्यात घालून ठेवा म्हणून सांगितलं.
अजून काय झाले म्हणले?
नंतर नस डॅमेज झाली म्हणून सांगितलं.
नस
MRI केला, त्याच्यामध्ये नस डॅमेज आहे म्हणून सांगितलं आणि ऑपरेशन करावं लागेल म्हणून सांगितलं.
मी किती औषध गोळ्या दिल्या?
काही नाही.
त्या ट्रीटमेंटबद्दल काय सांगाल लोकांना, कशी वाटते ट्रीटमेंट?
ट्रीटमेंट छान आहे, बिना औषध गोळ्यांची आहे आणि फक्त एक्सरसाइजवर सगळं आहे.
किती टक्के फरक वाटतो तुम्हाला?
आता साधारण एक 20-30% पर्यंत आता जाणवते मला.
20-30% पर्यंत.
हो.
तर म्हणजे बिगर औषध गोळ्याचे 20-30% फरक पडणं खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
तुम्हाला तर ऑपरेशन हे कॅन्सल करू आपण, त्याचं टेन्शन घेऊ नका.
ओके.
ऑपरेशन करायची गरज नाही आहे.
ओके.
फक्त व्यायाम केला तर व्यायामाने तुम्ही नीट होऊ शकता.
अच्छा.
व्यायामाने नीट होऊ शकता. या ट्रीटमेंटबद्दल काय सांगाल लोकांना?
चांगली ट्रीटमेंट आहे आणि अशा पद्धतीने जर बिना चिरफाड करता, बिना ऑपरेशन करता जर असं होत असेल तर आनंदच आहे.
नाही, चिरफाड करायची गरज पण नाही आहे.
ओके.
व्यायामानेच नीट होतं.
बरं होईल.
एक दोन चार तुम्हाला दोन चार पाच ट्रीटमेंट घ्यावं लागतील, पण एका सलग नाही आहे, पण हळूहळू तुम्हाला एक चार दोन चार दोन चार दिवसांनी मोकळं करत गेलं आणि व्यायामाने तुम्ही नीट होऊन जाता.
अच्छा. चालेल ना, काही हरकत नाही.
धन्यवाद.
Okay, thank you sir.